मित्राची आठवण नाही येत, तल्लफ येते. गरजेला मित्र नसेल तर अशी घशाला कोरड बिरड पडते. माझा एक मित्र उशिरापर्यंत घरी आला नाही म्हणून त्याच्या बायकोने सगळ्या मित्रांना फोन केला. सगळे म्हणाले, हे काय अगं, माझ्याच घरी आहे. त्या दिवसापासून त्याच्या घरातून त्याचा आदर आणि त्याच्या मोबाईलमधून आम्हा सर्व मित्रांचे नंबर्स कायमचे हद्दपार झाले. मैत्री दोस्ती अशीच असते, पुढे घेऊन जाणारी. ठेच लागल्यावर एवढ्या मोठ्या डोळ्यांनी काय फक्त मुली बघतोस, या टोमण्यासोबत जखमेवर मलमपट्टी करणारी. मित्राचं एक वाक्य सुखावणार असतं, हे हे तेव्हा तेव्हा ती तुझ्याकडेच बघतीये. आणि एका वाक्याची कायम भीती वाटते जेव्हा थोडीशी घेतल्यावर मित्राचा आवाज येतो, भावा आज तुझी गाडी मीच चालवणार. मित्राची आई त्याच्या मित्रांना दोन कॅटेगरीमध्ये डिवाइड करते. त्याच्यासोबत दिसलास ना परत तर तंगडी तोडी ना, किंवा शिक, अरे शिक काहीतरी त्याच्याकडून. मी कायम दुसऱ्या कॅटेगरीमध्ये यायचो, कारण मित्राच्या आयांना माहिती नसायचं की गंगाधरी शक्तिमान आहे.